नमस्कार मित्रांनो, welcome to MPSC point. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप स्पेशल आहे आणि खूप जणांना याचा भरपूर फायदा होणार आहे. बघा, जर तुम्ही महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभागातील जी भरती आलेली होती बघा, ज्यामध्ये जवान, जवानी वाहन चालक, लघुलेखक, लघु टंकलेखक आणि चपरासी अशी एकूण 717 पदं होती. तर या 717 पदांसाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आपण या 717 पदांसाठी टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे, त्याविषयीचाच हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळेल की ही टेस्ट सिरीज कशी आहे, कोणत्या पॅटर्नवरती आहे व मी ही का तयार केली, तसेच ही कशी जॉईन करायची, हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या एकूण 717 पदांसाठी तुमची एक्झाम 5 जानेवारी 2024 ते 17 जानेवारी 2024 पर्यंत होणार आहे. म्हणजे या कालावधीमध्ये तुमची ऑनलाईन स्वरूपामध्ये TCS द्वारा ही एक्झामिनेशन घेतली जाणार आहे. मित्रांनो, TCSने ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये काही भरती घेतलेल्या आहेत, तर त्याला अनुसरूनच ही टेस्ट मी केलेली आहे. आता बघा, मी ही टेस्ट का तयार केली किंवा मीच का योग्य आहे ही टेस्ट तयार करण्यासाठी, तर बघा, मी TCS द्वारा घेतलेल्या दोन एक्झाम रिसेंटली दिलेल्या आहेत. एक म्हणजे तुमची फॉरेस्टची जी झाली होती बघा, forest accountant. So forest accountant ही एक्झाम देखील मी दिलेली आहे आणि जी तलाठी भरतीची एक्झाम झाली होती ती एक्झाम देखील मी दिलेली आहे. आणि या एक्झाममध्ये, दोन्ही एक्झाममध्ये माझा स्कोअर 170च्या आसपास आहे. म्हणजे जर तुम्ही फॉरेस्ट अकाउंटंटला बघितले, त्यांचे मार्क्स देखील आलेले आहेत, मी तुम्हाला इथे शो करतो. तर माझा स्कोअर तिथे 166 आउट ऑफ 200 आहे, म्हणजे 200 पैकी 166 गुण मला मिळालेले आहेत. आणि तलाठी एक्झाममध्ये मला 172 गुण आहेत 200 पैकी. अजून स्कोअर लिस्ट आल्या नाहीत, परंतु सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली आहे, त्यानुसार मला 172 गुण आहे. हे रॉ स्कोअर आहेत, म्हणजे नॉर्मलाइज स्कोअर नाहीत, हे रॉ स्कोअर आहेत. आणि नक्कीच तुम्ही देखील 170 प्लस, म्हणजे जर तुमचा 120 गुणांचा पेपर आहे तर 100 प्लस नक्कीच तुम्हाला जाता येईल, ज्यामुळे तुम्ही ग्राउंड देऊ शकाल किंवा इतर जे पदं आहेत त्यामध्ये क्वालिफाय होऊ शकाल. तर हा स्कोअर मी खूप कमी दिवसामध्ये रीडिंग करून आणलेला आहे आणि त्यामुळेच मला TCSचा पॅटर्न कसा असतो किंवा क्वेश्चन कोणत्या लेवलपर्यंत जाऊ शकतात याचा एक अंदाज आलेला आहे. म्हणूनच मी ही टेस्ट सिरीज तुमच्यासाठी लॉन्च केलेली आहे, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. आता बघा, आपल्या टेस्ट सिरीजबाबत बोलूया. सो बघा, ही टेस्ट सिरीज जी आहे ती महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभाग भरती 2023 साठी आहे. जवान, जवानी वाहन चालक, लघुलेखक, लघुटंकलेखक यांसाठी ही टेस्ट सिरीज आहे. बघा, तर तुम्ही यातील पॅटर्न बघितला तर 30-30चा पॅटर्न आहे, म्हणजे 30 प्रश्न मराठी, 30 प्रश्न इंग्लिश, 30 प्रश्न GK आणि 30 प्रश्न रिझनिंग. यामध्ये फक्त रिझनिंग मेन्शन केलेलं आहे, त्यामुळे रिझनिंगचेच प्रश्न तुम्हाला विचारले जातील. अशा प्रकारे 120 गुणांचा तुमचा पेपर होणार आहे. तर या टेस्ट सिरीजमध्ये TCS पॅटर्नचे तंतोतंत पालन केलेलं आहे, जसं की मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं. बघा, कमी टेस्ट सॉल्व्ह करायच्या पण क्वालिटी टेस्ट सॉल्व्ह करायच्या. जास्त टेस्ट सॉल्व्ह करून काही फायदा होत नाही जर त्या क्वालिटी नसेल तर. म्हणून आपण या क्वांटिटी नाही तर क्वालिटीला इथे महत्त्व दिलेलं आहे.
आणि टेस्टची किंमत मित्रांनो फक्त 199 रुपये असणार आहे. बघा, तुम्ही महिन्याला रिचार्जेस 250च्या वरती करत असतात, त्यामुळे ही टेस्ट सिरीज तुमच्यासाठी मार्केटपेक्षा खूपच कमी किमतीमध्ये अवेलेबल आहे. कारण जरी तुम्ही मार्केट अनालाइज केलं तरी त्यांच्या टेस्ट सिरीज या 300 रुपयापेक्षा जास्तच किमतीच्या असतात. म्हणून आपण पहिलाच प्रयत्न आहे किंवा पहिल्यांदाच आपण टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे, म्हणूनच आपण कमी किंमत ठेवलेली आहे. यामध्ये तुम्हाला एकूण 5 टेस्ट मिळतील PDF स्वरूपामध्ये. त्यामध्ये 120 प्रश्न असतील, 120 गुण असतील आणि 1.5 तास असेल. बघा, या चारही पदांसाठी सेम आहे पॅटर्न, पण जर चपरासी बघितलं तुम्ही त्यासाठी 50-50 प्रश्नांचा पॅटर्न आहे. पण तुम्ही जरी त्यासाठी अर्ज केलेला असेल तरी तुम्ही याची प्रॅक्टिस करू शकतात. म्हणजे तुमचा सराव किंवा प्रश्न सेमच असतील, फक्त प्रश्नांच्या संख्यांमध्ये थोडा बदल असेल. पण ज्यांनी जवान, जवाननी वाहन चालक, लघुलेखक, लघु टंकलेखक यासाठी अर्ज केलेला असेल त्यांच्यासाठी तंतोतंत या सेम TCSचा पॅटर्न आहे आणि सेम तुमचा जसा एक्झाम पॅटर्न त्यांनी दिलेला आहे त्यानुसार टेस्ट बनवलेले आहेत. सोबत तुम्हाला उत्तर तालिका मिळेल, म्हणजे कोणत्या प्रश्नाचं योग्य उत्तर कोणतं आहे हे देखील तुम्हाला मिळणार आहे. आणि व्हिडिओ स्पष्टीकरण मिळेल. व्हिडिओ स्पष्टीकरण म्हणजे काय, तर रिझनिंगचे जे प्रश्न असतील ते कसे सोडवायला पाहिजे, त्यासाठी आपण वेळ कसा वाचवायला पाहिजे, हे सर्व मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं असेल. ते व्हिडिओ प्रायव्हेट असतील, जे टेस्ट घेतील फक्त त्यांनाच ते दिसतील. बघा, आता टेस्ट सिरीज कशी जॉईन करायची याबद्दल सांगतो. बघा, टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी तुम्हाला हा स्क्रीनवरती जो नंबर आहे त्या नंबरवरती 199चा फोनपे किंवा गुगल पेद्वारे पेमेंट स्क्रीनशॉट काढायचा आहे, म्हणजेच पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो याच नंबरच्या टेलिग्रामला टाकायचा आहे. टेलिग्राम जर तुमचं नसेल तर व्हॉट्सअपला टाकू शकता, पण टेलिग्राम लागणार आहे मित्रांनो, कारण आपण टेलिग्रामवरती त्या टेस्ट प्रोव्हाइड करणार आहोत. आपला तिथे एक ग्रुप तयार होईल व त्या ग्रुपमध्ये आपण या टेस्ट सिरीज देणार आहोत. सोबतच तुमचा ईमेल देखील टाकायचा आहे, जेणेकरून तुम्हाला हे जे प्रायव्हेट व्हिडिओज आहेत आपले ते बघता येतील, कारण ईमेलशिवाय ते व्हिडिओज तुम्हाला बघता येणार नाही. आणि नंतर तुम्हाला टेस्ट सिरीज व्हिडिओसहित मिळणार आहे. तुम्ही मला हाय हॅलो करण्यापेक्षा डायरेक्टली पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवा, म्हणजे लगेचच आपल्याला पुढची प्रोसिजर करता येईल. बघा, आता टेस्ट सिरीज तुम्हाला तारखेप्रमाणे मिळणार आहेत, कारण तुम्हाला प्रत्येक दिवशी म्हणजे इथे जी तारीख दिलेली आहे त्या दिवशी टेस्ट सॉल्व्ह करायची आहे. तुमच्या वेळेनुसार तुम्ही केव्हाही करू शकतात, कारण PDF स्वरूपामध्ये मी दिलेले आहेत. टेस्ट क्रमांक 1 तुम्हाला आजच म्हणजे 25 तारखेलाच मिळणार आहे. टेस्ट क्रमांक 2 तुम्हाला 27/12 म्हणजे 27 तारखेला मिळणार आहे. टेस्ट 3 29 तारखेला, टेस्ट 4 31 तारखेला, टेस्ट क्रमांक 5 तुम्हाला 2 जानेवारी 2024ला मिळणार आहे. बघा, तुमचे ऑनलाईन एक्झामिनेशन 5 जानेवारीपासून सुरू होणार आहे, म्हणूनच या टेस्ट सिरीज या प्रकारे तुम्हाला या तारखांवरती मिळतील. तर मित्रांनो, ग्रुप फुल होण्याच्या आधी टेस्ट सिरीज तुम्ही लवकरात लवकर परचेस करून घ्या आणि तुम्हाला कळेल, तुम्हाला सॅम्पलची गरज नाही. तुम्ही जेव्हा एक प्रश्नपत्रिका सॉल्व्ह कराल पहिलीच, तेव्हा तुम्हाला कळणार आहे की असेच प्रश्न TCS company विचारते आणि त्यानुसारच ही प्रश्नपत्रिका क्वालिटी प्रश्नपत्रिका आहे. आणि तुम्ही देखील मित्रांना रेफर कराल की ही टेस्ट सिरीज तुम्ही घ्या, कारण टेस्ट सिरीज त्याचप्रमाणे बनवलेली आहे. तर काही तुम्हाला डिटेल्स वाचायचे असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये वाचू शकतात. सर्व लिंक्स मी दिलेले आहेत, तुम्ही डायरेक्टली तिथून पेमेंट करू शकतात.
QR code देखील आहे आपल्या वेबसाईटवरती, सर्व ठिकाणी तुम्हाला ती माहिती मिळणार आहे. काही डाऊट असेल तर माझा कॉन्टॅक्ट इथे दिलेला आहे, मी त्याच्यावरती तुम्ही मेसेज करू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या टेस्ट सिरीजविषयी अपडेट द्यायची होती. टेस्ट सिरीज लवकरात लवकर जॉईन करून घ्या आणि लवकरात लवकर प्रॅक्टिस सुरू करून द्या, कारण एक्झाम तुमची आता जवळ आलेली आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी एवढेच. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. Thank you for watching.